गणेशोत्सव ईद व आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरात कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी कोपरगाव शहर पोलीस केंद्रीय राखीव पोलिस दलाचे जवान शीघ्र कृती दलाचे जवान यांच्या वतीने शहरातील संवेदनशील परिसर मुख्य रस्त्यावरून सशस्त्र पथसंचलन करण्यात आले आहे सदर पथसंचलनाच्या माध्यमातून पोलिसांनी आम्ही कोणत्याही परिस्थितीशी दोन हात करण्यासाठी सज्ज असल्याचा संदेश दिला आहे कोपरगाव शहर पोलीस स्टेशन गांधीनगर दत्तनगर श्रीराम मंदिर रोड छत्रपती संभाजी महाराज सर्कल धारंगा रोड आयशा कॉलनी खंदकनाला परिसर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या मुख्य रस्त्यावर हे पथसंचलन करण्यात येऊन त्याचा समारोप शहर पोलीस ठाण्यात करण्यात आला आहे सदर संचलनात पोलीस निरीक्षक भगवान मथुरे केंद्रीय राखीव पोलीस दलाचे डेप्युटी कमांडर अलोक कुमार झा सहाय्यक डेप्युटी कमांडर विशाल एरंडे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशाल पाखले यांच्यासह एकशे तीस जवान सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके किशोर पवार पोलीस उपनिरीक्षक संजय पवार भूषण हंडोरे पोलीस कर्मचारी अमलदार होमगार्ड आदींनी सहभाग घेतला होता आपल्या कोपरगाव शहरामध्ये सध्या गणेशोत्सव आणि ईद मिलादच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये शांतता राहावी कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावा याकरिता माननीय पोलीस अधीक्षक साहेब अहमदनगर यांनी केंद्रीय पोलीस बल उपलब्ध करून दिलेलं आहे सदरचे केंद्रीय पोलिस बलाचं रॅपिड ॲक्शन फोर्स सव्वाशे जवानांची नफरी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे त्यांचा मुक्काम शिर्डी येथे राहणार आहे आणि शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची काही परिस्थिती निर्माण झाली तर ती हाताळण्यासाठी यांची मदत स्थानिक पोलिसांना होणार आहे त्यादृष्टीने आम्ही आज रूटमार्च करून घेतलेला आहे माझं संपूर्ण शहरवासियांना आणि तालुकावासियांना आवाहन आहे आपण सर्व उत्सव शांततेत पार पाडा उत्सवाचा आनंद घ्या सर्वांना आनंद घेऊ द्या आणि कायदा पाळा आणि कायद्याचं पालन करावातील जरगाव शहरामध्ये संवेदनशील ठिकाणं जी आहेत गांधीनगर सुभाषनगर टेकडी बजरंग नगर आयशा कॉलनी आणि जो मुख्य बाजारपेठेचा भाग आहे या भागामध्ये आम्ही पथसंचलन केलेला आहे आणि हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे यासाठी माननीय पोलीस अधीक्षक साहेब आदरणीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री कलबुर्मे साहेब आणि उपविभागीय अधिकारी श्री श्री शिरीष वमने साहेब यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे